आज आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये राज्याचे जे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत शिंदेसाहेब, त्यांच्या अत्यंत जवळच्या आणि निकटवर्तीय कोण तर भरत शेठ यांचं एकमेव नाव येतं. आणि खऱ्या अर्थाने भरत शेठनी त्याचा पुरेपूर फायदा करून या आपल्या मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं या ठिकाणी केलेली आहेत. विकासाचा निधी कधी कुठे कमी पडू दिला नाही. मलाही मी जरी शेतकरी कामगार पक्षामध्ये होतो तेव्हासुद्धा मला त्यांनी 1.5-2 कोटीचा निधी भरत शेठनी स्वतः दिलेला आहे. आणि तर मला विकास कामावर मी भरत शेठ यांच्या विकास कामावरती प्रभावित होऊन आज मी शेतकरी कामगार पक्षातून मी शिंदेगट भरत शेठ यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी माझ्यासोबत येणारे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य यांच्याशी सर्वांशी चर्चा करून हा निर्णय झालेला आहे. लवकरच भरत शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली लवकरच पक्ष प्रवेश जाहीर केला जाईल.
तो शेतकरी कामगार पक्षाचे या दक्षिण रायगडचे एक मोठं नेतृत्व <clears throat> Rameshji More आणि त्यांचे सर्व सहकारी, काही सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, काही सदस्य आहेत आणि अनेक कार्यकर्ते आहेत, हे सगळे आज आपल्यासमोर इथं आलेले आहेत. ते त्यांच्या तोंडाने तर सांगतीलच. तद्वत या विधानसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून माझे सर्व सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांच्या समेत रमेश मोरे हे आपल्या शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत आणि त्यासाठी आज आपल्याला आम्ही पाचारण केलेलं आहे. स्वतः रमेश मोरे इथं हजर आहेत आणि जी काही वस्तुस्थिती आहे की त्या विभागामधली जी काही कामं, कारण तो मतदारसंघ जिल्हा परिषदेचा अर्धा माझ्याकडे येतो, अर्धा मोरब्याच्या इकडे येतो, तो आता एकत्र होऊन जाईल आणि एक चांगली व्यक्तिमत्व आज या शिवसेना पक्षामध्ये येत आहे. आम्ही त्यांचं स्वागत करतो.